नमस्कार, मी कविता आपलं स्वागत करत आहे Sushilas rangoli या आपल्या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी शिवजयंती विशेष छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे तीन ते तीन डॉट काढून घेतले आहे आणि त्याच्यावरती मी अशी स्वस्तिक काढून घेत आहे. या प्रकारे आपण आज स्वस्तिकपासून छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी काढणार आहोत. त्याच्यासाठी असा खांद्याचा आकार काढून घ्यायचा आणि वरती असा गळ्याचा आकार. आता मी इथे चेहरा काढत आहे अशा प्रकारे आणि असं नाक काढून घ्यायचं आणि इथे ओठ काढून घ्यायचं आणि इथून अशी सरळ रेष काढून घ्यायची या प्रकारे आणि खाली असा गोल काढून घ्यायचा आणि इथे अशी दाढी काढून घ्यायची आणि या बाजूने असं अशा रेष काढून इथे असं जोडून घ्यायचं. आता मी चेहऱ्यामध्ये पूर्ण असा स्किन कलर भरून घेत आहे या प्रकारे. तुम्हाला जर माझी रांगोळी आवडल्यास प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी इथे डोळा काढणार आहे. त्याच्यासाठी अशी सरळ रेष काढून घ्यायची आणि खाली पण अशी अशी रेष काढून घ्यायची आणि मध्ये असा पांढरा कलर भरून घ्यायचा आणि त्याच्यावरती असा काळा डॉट. आता मी ओटामध्ये गुलाबी कलर आणि इथे मी लाल कलरची चंद्रकोर काढली आहे आणि इथे कान काढून घेत आहे आणि त्याच्यामध्ये स्किन कलर भरला आहे. आता मी इथे केस काढून घेत आहे आणि त्याच्यामध्ये मी आता काळा कलर असा पूर्ण भरून घेत आहे या प्रकारे. आता मी इथे टोप काढून घेणार आहे. अशाच रेषा आपण काढून असा निमुळता आकार आता काढून घेऊ या प्रकारे. आणि या टोपमध्ये आता मी गुलाबी कलर असा पूर्ण भरून घेत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही दुसरा कलर पण भरू शकता. आणि याच्यावरती मी अशा पिवळ्या कलरने रेषा काढून घेत आहे. आता मी इथे केस काढून घेत आहे. आणि गळ्यामध्ये असा स्किन कलर भरून घ्यायचा. आता मी असा पांढऱ्या कलरने तुरा काढून घेत आहे आणि इथे मी आकाशी कलरचा एक डॉट दिला आणि त्याच्या खाली मी अशा पांढऱ्या कलरच्या माळा काढून घेत आहे.
या प्रकारे. आणि खाली असे लाल कलरचे डॉट आणि वरती पण लाल कलरने असे डॉट द्यायचे आणि असं कानातलं काढून घ्यायचं पिवळ्या कलरने आणि दोन डॉट असे देऊन द्यायचे. आता मी इथे असा आकार काढून घेत आहे आणि इथे मी असा हात काढून घेत आहे. इथे आता जोडून घ्यायचं. आता मी कपड्यामध्ये असा पूर्ण शेंद्रा कलर भरत आहे. तुम्हाला वाटल्यास तुम्ही इथं दुसरा पण कलर वापरू शकता. आणि गळ्यामध्ये अशी माळ काढून घेत आहे पांढऱ्या कलरची आणि त्याच्यावर अशी पांढऱ्या कलरने डॉट देत आहे या प्रकारे. आता मी ही अशी कमरीला अशा आडव्या अशा रेषा काढून घेत आहे आणि त्याच्यामध्ये असा आकाशी कलर पूर्ण भरून घेत आहे आणि अशा पांढऱ्या कलरने रेषा ओढून घ्यायच्या. आता मी इथे कपड्याचा असा आकार काढून घेत आहे या प्रकारे आणि इथे असं जोडून घ्यायचं आणि खाली असा आकार काढून तिथे असं जोडून घ्यायचं. इथे इथे मी पण शेंद्रा कलर भरत आहे आता. आता मी खाली इथे आकाशी कलर पूर्ण असा या बॉर्डरमध्ये भरून घेत आहे. आणि त्याच्यावरती पांढऱ्या कलरने अशी डिझाईन काढून घेत आहे आणि याच्यामध्ये अशी पांढरे कलरचे डॉट देत आहे. अशा प्रकारे इथे रेष काढून घ्यायची आणि वरती असे बारीक बारीक डॉट देऊन द्यायचे, खाली पण तसंच. आणि अशी लाल कलरने अशा अशा आडव्या अशा रेषा द्यायच्या. आता मी आणखी एक माळ काढून घेत आहे. वर आपण वरती काढली तशीच खाली पण माळ काढून घ्यायची आणि कपड्यावरती मी असे पांढऱ्या कलरने बारीक बारीक डॉट दिसत आहे. आता मी आणखी खाली एक बॉर्डर काढून घेत आहे आणि तिथे असं जोडून घ्यायचं. आता मी इथे पिवळा कलर भरत आहे.
आणि याच्यावर प याच्यावर पण मी आता पांढऱ्या कलरने अशी डिझाईन काढून घेत आहे आणि त्याच्यामध्ये पण असे डॉट द्यायचे. आता मी इथे पाय काढून घेत आहे, अशा रेषा काढून घ्यायच्या त्याच्यासाठी आणि खाली असा ज्योतीचा आकार काढून घ्यायचा. आता इथे दुसरा पाय अशाच प्रकारे आणि अशी ज्योती काढून घ्यायची. आता मी इथे कथिया कलर भरणार आहे. आणि इथे पांढरा कलर, इथे पण पांढरा कलर. आता मी असे इथे गोल काढून घेत आहे आणि त्याच्यामध्ये असा पूर्ण कथिया कलर भरून घेत आहे. आणि त्याच्यावरती अशी पिवळ्या कलरने गोल काढून घ्यायचे. आता मी इथे हाताचे बोट काढून घेत आहे आणि या हातामध्ये आता मी पूर्ण शेंद्रा कलर भरून घेत आहे. आणि हातात स्किन कलर. आता मी इथे अशी डिझाईन काढून घेत आहे आणि त्याच्यामध्ये लाल कलर आणि बारीक अशा डॉटने मी ते सजून घेत आहे. आता मी हातामध्ये अशी तलवार काढून घेत आहे, त्याच्यासाठी अशी गोल काढून घ्यायचे आणि त्याच्यावरती आणखी एक रेष काढून घ्यायची. आता एक सरळ रेष काढायची तलवारीसाठी आणि इथे जोडून घ्यायची आणि खाली अशी डिझाईन. आता मी इथे पिवळा कलर भरत आहे आणि तलवारीसाठी मी इथे पांढरा आणि काळा कलर मिक्स करून तो आता तलवारीमध्ये भरणार आहे.
आता मी इथे दुसरा हात काढून घेत आहे आणि याच्यामध्ये स्किन कलर असा भरून घेत आहे. आपण आता या हातामध्ये झेंडा काढून घेणार आहोत. त्याच्यासाठी कथ्या कलरने अशी सरळ एक काडी काढून घ्यायची आणि इकडे असा झेंड्याचा आकार काढून घ्यायचा आणि तिथं जोडून घ्यायचं आणि वरती असा एक डॉट. आता इथे पूर्ण असा मी शेंद्रा कलर भरून घेत आहे. आता मी इथे असा दगड काढून घेत आहे पायाच्या खाली अशा प्रकारे आणि त्याच्यासाठी मी शेंद्रा आणि काळा कलर असा मिक्स करून मी तिथे आता भरून घेत आहे. आणि त्याच्यावरती मी आता हिरवा आणि पोपटी कलरने असे गवत काढून घेत आहे. अशा प्रकारे आपली छत्रपती शिवाजी महाराजांची रांगोळी तयार झाली आहे, तेही सोप्या पद्धतीने. तुम्हाला जर आजची रांगोळी आवडली तर प्लीज लाईक करायला, कमेंट करायला आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.